सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. नक्कीच तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील. तरी सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण असाच एका मठामधील दादांचा अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे, जे मठामध्ये येतात आणि स्वामींची सेवा करत असतात. त्यांचा स्वामींवर खूप विश्वास असतो. त्यांचे जवळजवळ दहा ते बारा वर्षापासून ते स्वामींच्या सेवेमध्ये असतात. तर त्यांचं नाव आहे अमोलदादा. अमोलदादा असतात ते. त्यांचं वय जवळजवळ पन्नास वगैरे असतं. पन्नास असल्याच्यानंतर ते त्यांच्या स्वामीवर खूप श्रद्धा असते, विश्वास असतो. त्यांच्या घरीही कुटुंबात सगळे सुखी समाधानाने असतात स्वामींच्या सेवेमुळे. आणि सगळे स्वामी भक्त असतात घ असतात घरामधले. आता पन्नास वर्ष झाल्यामुळं त्यांची तब्येत त्यांना थोडीशी जरा कधी कधी हे दुख ते दुख चालू असतं. असल्याच्यानंतर तरी पण ते स्वामींच्या सेवेमध्ये लीनच असतात. स्वामीचं नामस्मरण करणं, मठामध्ये जाणं, आरतीला जाणं, स्वामी स्वामींकडं सर्व गोष्टींसाठी धन्यवाद म्हणलं, स्वामी तुम्ही मला एवढं सगळं दिलं त्याच्याबद्दल धन्यवाद. म्हणजे ते दादा खूप चांगले असतात. असल्याच्यानंतर एक दिवस त्यांना असंच घरात बसल्याच्यानंतर चक्कर येते. चक्कर आल्याच्यानंतर घरातले त्यांना दवाखान्यामध्ये नेतात फॅमिली डॉक्टरांकडे. तर फॅमिली डॉक्टर चेक वगैरे करतात, नेमकं काय प्रॉब्लेम आहे, त्यांचं सगळं चे बॉडी चेकअप होतं. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी रिपोर्ट घ्यायला डॉक्टर त्यांच्या मुलाला बोलावतो. मुलाला बोलाव बोलावतात तर डॉक्टर बोलतात की त्यांच्या हृदयाला ब्लॉकेज येतं, हार्टला प्रॉब्लेम आहे म्हणे, तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, तर तुम्ही त्यांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा. मग ते ऐकल्याच्यानंतर मुलगा घरी येतो, त्याच्या मग आईला वगैरे सांगतो की असा असा पप्पांना प्रॉब्लेम आहे, आपण दवाखान्यात घेऊन जाऊयात. मग दादाला बोलतो मुलगा की पप्पा चला आपल्याला दवाखान्यामध्ये जायचे, तरी तुम्हाला त्या हॉस्पिटल. मग ह्यांना सांगतच नाहीत दादांना की काय प्रॉब्लेम आहे, घाबरतीन वगैरे म्हणून. मग हॉस्पिटलमध्ये गेल्याच्यानंतर तिथे ॲडमिट वगैरे करतात, तिथल्या मोठ्या डॉक्टरांशी बोलतात, त्यांचं दुसऱ्या दिवशी ऑपरेशन ठरतं. ठरल्याच्यानंतर दादांचा मुलगा बोलतो की डॉक्टर मी पप्पांना बोललेलोच नाही आहे की तुमचं ऑपरेशन आहे, तर मग आता कसं काय करायचं. डॉक्टर बोलतात तुम्ही सांगा. सांगितल्याच्यानंतर त्यांच्या मनाची तयारी होईल आणि ते ऑपरेशन करताना स्टेबल राहतील, ते साथ देतील. असं झाल्याच्यानंतर मग मुलगा बोलतो की बाप्पा असं असं झालेलं आहे तुम्हाला, तरी तुमचं उद्या ऑपरेशन आहे. पण ते स्वामी सेवेकरी असल्यामुळे ते घाबरत नाहीत. त्यांना माहीत असतं की काय होईल ते होईल, ती स्वामींची इच्छा आहे, ह्याच्या पुढं मी काही जाऊ शकत नाही, त्यांच्यावर माझा नितांत विश्वास आहे, त्यामुळं मला कितीही काहीही प्रॉब्लेम आला तरी ते वाचवतील, आणि जरी नाही वाचवलं तरी ती स्वामींची इच्छा असेल, त्याच्याबद्दल मी समाधानी आहे. मग असं बोलल्याच्यानंतर होतं त्यांचं दुसऱ्या दिवशी जवळजवळ पाच सहा तास ऑपरेशन चालतं. ऑपरेशन चालल्याच्यानंतर तर ते शुद्धीत नाही येत लगेच, थोडे थोडा वेळ लागतो शुद्धीत यायला. शुद्धीत आल्याच्यानंतर त्यांना काय होतं काय माहीत नाही, त्यांना खूप भीती वाटायला लागते की माझं म्हणजे ते ऑपरेशन वगैरे त्यांना थोडा त्रास व्हायला लागतो, पेन होतो ओपन हार्ट सर्जरी झाल्यामुळं. मग त्यांना वाटतं आता नाही, म्हणजे त्यांना थोडंसं घाबरल्यासारखं करतात ते. मग घाबरले, सलाईन नको किंवा मला घरी जायचं आहे, मला आता मी नाही जगू शकत असं त्यांना वाटतं. वाटल्याच्यानंतर तरी मग डॉक्टर झोपीचं वगैरे इंजेक्शन देऊन त्यांना झोपवतात. झोपवल्याच्यानंतर त्यांना स्वप्न पडतं. स्वप्न पडतं तर स्वप्नामध्ये स्वामी येतात आणि दादांशी बोलतात, का रे बाळा म्हणे, तुला एवढ्या दिवस मी फक्त सुख दिलं होतं, तुला मी कधीच दुःख दिलं नाही, तुला एवढं मोठं सुख दिलं त्याचं तुला काहीच नाही आणि तुला मी किती नगभर पण दुःख दिलेलं नाही आहे, हे सगळ्यांना भोग भोगावेच लागतात म्हणे, तू ह्याच्यातून पण बाहेर पडशील, तू एवढा कशाला घाबरतोय, तू बरा होशील म्हणे. मग त्याला स्वामी स्वप्नात येऊन त्यांना त्याच्याशी बोलतात आणि डोळे उघडून बघतात तर पुढं नर्स उभी असते जी त्यांच्यासाठी ज्यूस घेऊन उभी असते. मग त्याच्यानंतर मग ते नॉर्मल होतात, घाबरत नाहीत वगैरे, औषधं वगैरे वेळेवरती घेतात, ज्यूस घेतात आणि घर घरातल्यांना पण सगळ्यांना सांगतात की स्वामी माझ्या अशा असे स्वप्नामध्ये आले होते आणि त्यांनी मला दिलं की का रे मी तुला थोडंसं दुःख दिलं तर तू एवढा घाबरतोस, तू माझा माझा भक्त आहे, तू माझा बाळ आहेस म्हणे, तुला मी असा कसा हरू देईन म्हणे. मग एवढं बोलल्याच्यानंतर घरचे पण खूप खुश होतात की नाही आत्ता मग ते निशंक होतात की आता काहीच नाही होऊ शकत, झालं संकट आलं होतं पण स्वामी महाराजांनी ते निवारण केलं. मग हे झाल्याच्यानंतर मग काय डॉक्टर त्यांना नॉर्मल झाल्याच्यानंतर वगैरे घरी सोडतात. आता सध्या म्हणजे ह्या गोष्टीला जवळजवळ दोन ते तीन वर्ष झाले हे घटना होऊन त्या दादांबरोबरची. तर आता काय नाही, दादा एकदम नॉर्मल आहेत, नॉर्मल आयुष्य जगतात ते, स्वामींच्या मठात येतात, त्यांचं चाललेलं आहे आपलं स्वामी सेवा. आणि हे अनुभव ते सगळ्यांशी बोलतात, जेवढे लोक येतात त्यांच्याशी सांगतात की मला हे असं झालं होतं, स्वामी आहेत ते तुमच्यालाही सगळ्या मरणाच्या दारातून म्हटलं तरी माघारी आणतील. मग हे त्यांनी सांगितलेला अनुभव आहे. तरी सगळ्यांना हा अनुभव आवडला असेल किंवा माझे तुम्हाला अनुभव आवडत असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.